नमस्कार मंडळी, आज आपण घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या फक्त एक ते दोन साहित्यामध्ये हे चटपटीत असे स्नॅक्स बनवणार आहोत. चहासोबत खाण्यासाठी किंवा कुठे प्रवासात चालला असाल तर मुलांना अगदी वेगळं असं काहीतरी स्नॅक्स बनवून तुम्ही नक्की देऊ शकता. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल हे किती कुरकुरीत झाली आहे ते. अजिबात तेलकट वगैरे नाही, एक्स्ट्राचं तेलही हातांना लागत नाही आहे आणि आतून एकदम असे पोकळ झालेले आहेत. इथे बघू शकता कलरही किती मस्त आलेला आहे. तुम्हाला यातला मी एक स्नॅक्स तोडून दाखवते. बघा तुम्ही किती आतून असा एकदम पोकळ आहे, बघू शकता. तुटतोही किती पटकन असा आवाज बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. ते बघू शकता एका बाउलमध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतं आणि दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी विकतच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. त्यानंतर एक चमचा जिरं आणि ओव्याची पावडर करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी. हळद इथे आपण वापरणार नाही आहोत, कारण का हळदीने आपल्या नंतरून हे जे स्नॅक्स आहेत ते मऊ पडू शकतात. त्यानंतरून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल हे नॉर्मल टेम्परेचरचं असावं, गरम वगैरे अजिबात करण्याची आवश्यकता नाही. तेल पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धा ते एक मिनटं तेलामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही एका हाताने मिक्स करू शकता किंवा मग दोन्ही हाताने असं चोळून घेऊ शकता त्या हातावरती पीठ घेऊन. इथे बघू शकता व्यवस्थित असं पीठ चोळून झालेलं आहे तेलाला. काय करायचं, कसं ओळखायचं ते सांगते. अशा हातामध्ये पीठ घ्यायचं आणि एक अशी मूठ बांधायची. मूठ अशी पटकन बांधली गेली पाहिजे, जास्तही नाही, आणि बोट लावताच ते पीठ आहे ते असं सुट्टं झालं पाहिजे, एवढंच फक्त. त्यानंतरून थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना पाणी अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे, जराही जास्त पाणी ओतायचं नाही आहे. बघू शकता थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. आपला कणकेपेक्षा थोडासा घट्टसर आपण गोळा तयार करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं फुगतं. तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही याला एक पाच ते दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवू शकता. मी लगेच इथं करण्यासाठी घेतलेला आहे. संपूर्ण पिठाचे माझे चार गोळे झालेले आहेत एकसारखे. ते बघू शकता हा शेवगा घेतलेला आहे आणि त्याच्यातली हा साच्याची प्लेट घेतलेली आहे. याने काय होतं, आपल्या पटकन स्नॅक्स बनवून तयार होतात, जास्तीचा वेळ लागत नाही. आमच्याकडे याला शेवगा म्हणतात, काही ठिकाणी याला सूर्याही म्हणतात. तुमच्याकडे नक्की काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. या पद्धतीने त्याच्यामध्ये पिठाचा एक गोळा घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे वरचं झाकण आणि त्यानंतरून शेवगा वरून गोल गोल फिरवायचा आहे. म्हणजे आपण ज्या त्याच्यामध्ये जे पीठ घातलेलं आहे ते पीठ आपलं खाली येतं. ते बघू शकता. यानंतर चार इंच, तीन ते चार इंच एवढं पीठ आपल्या शेवग्यातून बाहेर येईपर्यंत आपल्याला शेवगा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर उलटा फिरवून पुन्हा सेल करून ठेवायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ शेवग्यातून आपल्या बाहेर येत नाही. या पद्धतीने सगळे जे आपले काप आहेत ते काढून घ्यायचे आहेत खाली. नंतरून आपण याचे रोल करून घेणार आहोत असे गोल. अगदी पटकन बनवून तयार होतात साच्यातून केल्यामुळे. म्हणजे बघू शकता या पद्धतीने आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का साचा नसेल तर तुम्ही हातानेही करू शकता, पण हाताने थोडासा वेळ लागू शकतो. या पद्धतीने आपल्याला गोल तयार करून घ्यायचा आहे. बस झालं एवढंच, जास्तीचं काहीही एक्स्ट्राचं काम नाही आहे. बघू शकता या पद्धतीने सगळे आपण या पद्धतीने स्नॅक्स तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेलही आपलं गरम झालेलं आहे. चेक करून घ्यायचं आहे की तेल गरम झालेलं आहे की नाही ते. तेल गरम झाल्यानंतर सगळे स्नॅक्स आपल्याला कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला अर्धा एक मिनटं अजिबात त्याला हलवायचं नाही आहे. नंतरून आपण झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून आलटून पलटून एक तीन चार मिनटं आपल्याला तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. सुरुवातीला टाकलं टाकलं बघू शकता किती बबल्स आलेले आहेत तेलामध्ये. जेव्हा हे पूर्णपणे तळले जातात त्यावेळी बबल्स पूर्णपणे कमी होतात. ते बघू शकता मस्तपैकी आपले स्नॅक्स बनवून तयार होत आहेत. तुम्ही अजूनही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रेसिपींची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि रेसिपी कशी झाली होती तेही कमेंट करून सांगा. ते बघू शकता एक तीन चार मिनटं अलटून पलटून आपले स्नॅक्स तळून झालेले आहेत. कलर बघू शकता किती मस्त झालेला आहे. आम्ही गावी सुट्टीला चाललेलो आहोत, त्याच्यामुळे हे स्नॅक्स मी बनवून घेतलेले होते की ट्रेनमध्ये खाण्यासाठी. तुम्ही जर का असा लांबचा प्रवास करत असाल तर अशा पद्धतीचे स्नॅक्स नक्कीच बनवून घेऊ शकता काहीतरी ट्रेनमध्ये चटपटीत खाण्यासाठी. मस्तपैकी आपले स्नॅक्स तयार झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.